एकाच कुटुंबातील चौघांचा या जुन्या पिठाच्या गिरणीने कसा बळी घेतलेला आहे ते पहा. ही घटना राजस्थानमधून समोर आलेली आहे. राजस्थानच्या बारमेर जिल्ह्यातील ही घटना घडलेली आहे. चॅनलवरती नवीन असाल तर MM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. या सगळ्या प्रकारामध्ये कुटुंबातील 2 मुलांसह 4 जणांचा मृत्यू झालेला आहे. शुक्रवारी रात्री 9 वाजण्याच्या सुमारास पत्नी छेलू कंवर पिठाच्या गिरणीत पीठ दळत होती. या दरम्यान तिला विजेचा धक्का बसला. आईला ओरडताना पाहून दोन्ही मुले तिथे पोचली आणि आईला पकडलं आणि त्यांनासुद्धा विजेचा धक्का बसला. मुलांना वाचवण्याच्या प्रयत्नात त्यांच्या आजोबांनाही विजेचा धक्का लागला आणि त्यांचाही मृत्यू झाला. मिळालेल्या माहितीनुसार अर्जुन सिंह त्यांच्या भावावर उपचार करण्यासाठी दिल्ली एम्समध्ये गेले होते. मुलीला भेटायला आलेल्या हेडसिंग यांचाही या घटनेत मृत्यू झाला. अपघाताच्या वेळी चौघांव्यतिरिक्त अर्धांगवायू झालेल्या मुलांचे आजोबा घरी होते. त्यांना चालता येत नसल्यामुळे ते बचावले. छेलू कंवर या दळण दळत असताना गिरणीमध्ये विद्युत प्रवाह उतरला, त्यामुळे छेलू कंवरला विजेचा धक्का बसला. त्यानंतर आई पाहून मुलेही तिच्याकडे धावली तर त्यांनाही विजेचा धक्का बसला. आवाज ऐकून हटी सिंह देखील मदतीला धावले, त्यामुळे तेही विजेच्या प्रवाहाच्या कचाट्यात आले. या घटनेनंतर डिस्कॉमवर निष्काळजीपणाचा आरोप ग्रामस्थांनी केलेला आहे. डिस्कॉमने एकाच खांबावर सिंगल फेज लाईनमध्ये 3 फेज हाय व्होल्टेज लाईन बसवल्याचे गावकऱ्यांचं म्हणणं आहे.